हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मेधा गायकवाड आज तुमच्यासाठी एक नवीन video घेऊन इलय. आजचा video काय एवढं खास नाही, पण माझ्या डेली रुटीनशी संबंधित थोडंफार video हा. आशा आहे की तुमका सगळ्यांका माझा video आवडात. चला तर मग आजचो दिवस आजचो दिवस तर सुरू करून बरोच वेळ झालो, पण आता ह्याच्या पुढे जा काय मी करतले तर मी तुमच्यासोबत शेअर करतले. चला तर मग. तर मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी ना सकाळचं वातावरण खूप छान होता. कपडे वगैरे धुवून देवपूजा वगैरे करून मस्तपैकी बाहेर बसलेलं आहे मी आणि एक मोसंबी कापून खात होते, कारण सकाळपासून काय खाल्लेलं नाही आणि भरपूर भूक लागलेली. पुढच्या कामांसाठी पण एनर्जी हवी होती, त्यामुळे एक मोसंबी छोटासा कापून मी बाहेर निसर्गाचा आनंद घेत बसलेलं आहे. आणि रूममध्ये इलं आहे आणि रूममध्ये येऊन बघते तर काय, तुम्ही पण बघा, केळीच्या झाडावर एक केळीक बॉन्ड इलेला. तुमच्या भाषेत कदाचित एका केळफूल म्हणतात, मालवणी भाषेत एका केळीचा बॉन्ड म्हणतात. आता एक आठ पंधरा दिवसांनी तुमका ह्याची भाजी नक्कीच बघूक भेटात. आणि इकडे दुसऱ्या केळीवर ना केळीचो घड इलो. हेका पंधरा दिवसापूर्वीच ह्या पंधरा नाही महिन्याभरापूर्वी ह्या केळीच्या बोंडाची भाजी करून झाली. अजून एक केळ हा, तेका दोन तीन फणे इले के नवीनच पोसावली हा. तर निसर्गाचा आस्वाद घेतल्यानंतर मी किचनमध्ये इलय, जा की माझा फेवरेट ठिकाण. आणि जी सकाळी नाश्त्यासाठी डब्यासाठी जी काय भांडी यूज झालेली ती भांडी घासूची होती, ती भांडी घासून घेतलं आहे. आणि ओटो आधी क्लीन करून घेतलं आहे, कारण माका जर ओट्यावर जर भरपूर हे असतात ना अडचण आणि भांडी वगैरे, एकतर आमचं ओटो छोटो आहे त्यामुळे माका ना ओट्यावर काहीच भांडी आवडत नाही काम करताना. तर सगळी आधी भांडी क्लीन करून घेतलं आहे, कारण ही भांडी माका परत पण लागणार होती जेवण बनवताना. तर भांडी सगळी घासून क्लीन करून घेतलं आहे. तुमका माझो ह्यो व्हॉइस ओव्हर केलेलो आवाज आवडत नसात, video फास्ट फास्ट पळवणे आणि व्हॉइस ओव्हर करणे, कारण माका पण ह्या डबल काम आवडत नाही. पण मी एक ट्रायपॉड मागवलं आहे, बघू आता चार तारीखला येतलो तो, पण तोपर्यंत तरी माका असेच video करूचे लागतील, कारण video करूसाठी दुसरा कोण माणूस माझ्या घरात नाही आहे, त्यामुळे माकाच video करूचे लागतात. आणि त्याच्यामुळे ते सारखे हातात फोन धरून करण्यास पॉसिबल नाही, त्यामुळे एकाच ठिकाणी फोन ठेवून video करून मी व्हॉइस ओव्हर करते. आता इकडे भांडी वगैरे घासून झाली आहेत, मी टपाट नेऊन ठेवलं आहे ती भांडी गळत. आणि आमटीसाठी चवळी काढलेलं आहे, ती चवळी मस्तपैकी दोन पाण्याने धुवून घेतलं आहे. कुकरमध्येच लावतलं आहे, कारण फुगत घातलेली नव्हती, त्यामुळे कुकरमध्येच घेतलं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुतलं आहे. आणि इकडे आमचं गरम केलेलं पाणी असतं, जेवणाक आम्ही गरम केलेलं पाणी वापरतो, त्यामुळे अन्न शि शिजाक मदत होता लवकर आणि गॅसची पण बचत होता. कुकरची शिट्टी होता तोपर्यंत मी इकडे वाटाप काढून घेतोय. कोकणात ना वाटपाचीच आमटी केली जाता. आणि आता तुम्ही म्हणशाल वाटाप वाटण असे काय वेगवेगळे शब्द असतील, पण मालवणीमध्ये वाटापच बोलतात. तर इकडे खोबरा कांदो घेतलंय आणि लसूण आला घालून ह्या मी वाटाप तयार करतलंय. फोडणीसाठी मी टोमॅटो वापरतोय, आम्ही जेवणात नाही वापरत, पण आज मग टोमॅटो फोडणी देऊन आमटी बनवशी वाटत होती.
आणि इकडे ना कुकरची शिट्टी पण झाली आहे. दोन तीन म्हणजे दोन तीन नाही, दोन तीन शिट्टीत कशी उकडात, पाच सहा शिट्टी अधिक मी करून घेतलं आहे आणि चवळी छान उकडली त्याच्यातच. इकडे वाटाप पण काढून तयार हा, <clears throat> बघू शकतास तुम्ही. मी सुक्या खोबऱ्याचा वाटाप काढलाय. आणि मंडळी बघा केवढं मोठं पाऊस इला, तिची भीती होती ताच झाला. एवढं मोठं पाऊस इला ना की सगळे कपडे वगैरे बाहेर होते ना, सगळे भिजले, सगळे तारांबळच उडाली आमची कपडे काढण्यासाठी. आता सगळे कपडे काढून आतमध्ये सुकत घातले आणि पुन्हा किचनमध्ये इलंय. इकडे मी तवो तापत ठेवलंय गॅसवर वाटाप भाजूसाठी. तेलात पहिलो कांदा, लसूण आणि आला मी परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खोबरा टाकून असा खोबरा एकत्र भाजून घ्यायचा कांद्यासोबतच. छान वाटाप भाजला जायचा आणि लालसर होईपर्यंत भाजायचा, तरच ते का छान चव सुटता. इकडे खोबरा भाजून तयार हा आणि माझी आमटी पण झाली हा. मधलो काय मी शूट केलं नाही video. आमटी तयार हा. आणि इकडे सासूबाईंनी माझ्या ताकाची कढी बनवलेल्यानी. काल आम्ही तुमका जी वाल वालीची झाडं दाखवलेलो ना, म्हणजे वेल दाखवलेलो, त्याच्यावर आमका ना छानपैकी वाली मिळालेले. आता त्याच वालींची मी भाजी बनवतलंय, कारण आता आम्ही घरात फक्त तिघा जणच असतो, त्यामुळे आमका काय जास्त भाजीची गरज नाही हा. तर तेच मूठभर वाली, त्याच्यात एक बटाटा टाकून त्याची भाजी बनवणार आहे आणि फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो एवढाच यूज करतले मी. आणि जे घरगुती मसाले. इकडे मी वाली बारीक कापून घेतलं आहे, बटाटे पण सोलून बारीक कापून घेतलं आहे, कांदा टोमॅटो पण बारीक चिरून घेतलं आहे. आणि फोडणीचा जो काय साहित्य आता माझा काय एका डब्यातच ठेवलेला असता. इकडे कढई तापत ठेवलं आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे, त्याच्यात कांदो टाकलं आहे आणि कांदो लाल झालो की नंतर आपण त्याच्यात टोमॅटो टाकायचो. टोमॅटो पण पूर्ण विरघळापर्यंत त परतून घ्यायचो, तरच भाजी की ना एक छान तिखट आंबट अशी चव सुटता. टोमॅटो परतून झालेलो हा माझो. आता त्याच्यात हळद, आपलो मालवणी मसालो आणि थोडासा लाल तिखट, जर तिखट भाजी हवी असेल तर लाल तिखट टाकायचा आणि मस्त परतून घ्यायचा. आणि तो मसालो छान परातलो की त्याच्यात मग आपण चिरलेली जी भाजी आहे ती टाकायची आणि हव्या तेवढा गरजेनुसार पाणी ओतायचा. आता ह्याच्यात ना मी वाटाणे टाकलेले, हिरवे वाटाणे भिजवलेले, तर ते उकडूसाठी जास्त पाणी लागणार होतं म्हणून मी जास्त पाणी ओतलेलं आहे. पण तुम्ही फक्त बटाटे शिजात एवढाच पाणी टाका आणि शिजवून घ्या. इकडे आपली भाजी छानपैकी शिजली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओला खोबरा टाकूया आणि मीठ पण टाकायचं चवीनुसार. मी पण टाकलं आहे पण व्हिडिओत काही दिसत नाही. तर चवीनुसार मीठ टाका आणि छानपैकी भाजी अशीच एवढा पाणी ठेवायचा भाजीमध्ये, तरच भाजी छान अशी रसदार लागतं. इकडे आपलं जेवण तयार हा आणि दोन वाजलेले आहेत आणि जेवणाची वेळ झाली आहे.
हाय, मगाशी जेवलं आणि माझ्या लक्षातच नाही की व्हिडिओचं एंड करूच होतो म्हणून. जेवल्यानंतर पण खूप जोराचो पाऊस इलेलो आणि कपडे वगैरे बाहेर घातलेले ते काढूचे होते, त्या गडबडीत व्हिडिओचं एंड करूच राहिलो. जेवल्यानंतर काय नाही, कपडे वगैरे काढून एक छोटीशी झोप घेतली. आता उठलं आहे, आता पावणे पाच वाजले आहेत आणि चला मग आजचो दिवस पण संपूया आणि आजचो आपलो video पण हयच संपूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. माझा जर video तुमका आवडत असा तर तुम्ही video माझ्या नक्की लाईक करा, video जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. हां, आणि एक माझ्याकडे एक गुड न्यूज हा, ती तुमका सांगूची हा, पण जेव्हा माझे सबस्क्रायबर शंभर तरी पूर्ण होतील ना तेव्हाच मी ती video गुड न्यूज रिव्हील करीन. तर लवकरात लवकर शंभर सबस्क्रायबर पूर्ण होऊक मदत करा. शंभर टक्के ती गुड न्यूज मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हयच थांबूया. Tata, bye bye.